कोप्रोली चौकात सॅन्डविचच्या दुकानाला आग, आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. उरण तालुक्यातील कोप्रोली येथे कोप्रोली चौकात असलेल्या गुप्ता सॅन्डविचच्या दुकानाला मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी दुपारी 2च्या सुमारास अचानक आग लागली. दुकानातून मोठ्या प्रमाणात धूर बाहेर पडू लागले. अचानक आग लागली व ज्वाला भडकू लागल्या. आगीवर नियंत्रण मिळवणे कठीण झाल्याने शेवटी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते सुदेश पाटील यांनी अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना फोन करून संबंधित घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. सदर घटना शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेत एका सिलेंडरचा स्फोट देखील झाला आहे. सदर दुकानात असलेले इलेक्ट्रॉनिक उपकरणे, विविध सामान, वस्तू, अन्नपदार्थ, मशीन, फ्रीज, फॅन, बसण्याच्या खुर्च्या, टेबल आदी वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. किमान 2.5 लाखाहून जास्त किमतीच्या मालाचे, वस्तूचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळविल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला.
समजला पण स्फोट झाला तरी
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.